इतिहासावर बोलू काही या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका फार म्हणजे फारच रंजक विषयावर बोलणार आहोत.
हो, आपला विषय आहे प्राचीन गडकिल्ल्यांचा इतिहास. अगदी सिंधू काळापासून ते मध्ययुगीन भारतापर्यंतचा सगळा प्रवास आपण बघणार आहोत.
आणि हे सगळं बोलताना आपण मुख्यत्वे आधार घेणार आहोत इतिहास संशोधक आणि अभ्यासक Amitkumar Ganesh Shingane यांच्या संशोधनाचा. त्यांनी खूप सखोल अभ्यास केला यावर.
अगदी, कारण हे किल्ले म्हणजे नुसते दगड नाहीत हो, ते आपल्या इतिहासाचे, आपल्या संस्कृतीचे साक्षीदार आहेत. म्हणजे त्यात संरक्षण आहे, राजकारण आहे, स्थापत्यकला आहे, काय काय नाही.
बरोबर, हजारो वर्षांची गोष्ट आहे ही. तर मग आज आपण काय करणार आहोत की या किल्ल्यांचा जो मोठा पट आहे तो उलगडून बघणार आहोत. सिंधू संस्कृतीपासून सुरुवात करूया.
हो, नक्कीच. सिंधू संस्कृती म्हणजे सुरुवातच तिथून होते असं म्हणायला हरकत नाही, संघटित संरक्षणाची.
मग तिथे किल्लेबंदी नक्की कशी होती? म्हणजे काय पुरावे मिळतात आपल्याला?
आपल्याला सर्वात जुनी म्हणजे संघटित किल्लेबंदी दिसते ती हडप्पा संस्कृतीत. साधारणपणे इसवी सन पूर्व 2500 ते 1750चा काळ हा.
अच्छा.
म्हणजे त्या काळातल्या लोकांनाही संरक्षणाची गरज वाटत होती हे यातून स्पष्ट दिसतं.
काही उदाहरणं आहेत का आपल्याकडे? म्हणजे हडप्पा, मोहेंजोदारो?
हो, आहेत ना. हडप्पा शहरातच बघा ना, तिथे एका उंचावरच्या भागाला मोठ्या भाजलेल्या विटांची भक्कम तटबंदी होती. त्याला आपण आता बालेकिल्ला म्हणतो.
बालेकिल्ला म्हणजे शहराचा मुख्य भाग.
अगदी. आणि दुसरं उदाहरण म्हणजे धोलावीरा, गुजरातमध्ये. तिथे तर दगडाची किल्लेबंदी आहे. आणि नुसती एक नाही, तर शहराच्या वेगवेगळ्या भागांना स्वतंत्र तटबंदी होती असं दिसतं.
खूप नियोजनबद्ध वाटतं ते सगळं.
म्हणजे शहर वसवतानाच संरक्षणाचा विचार एकदम पक्का केलेला दिसतोय.
आणि ही बालेकिल्ल्याची कल्पना तेव्हापासूनची आहे तर?
हो, म्हणजे तो मुख्य संरक्षणाचा भाग, शासक वर्ग, महत्वाच्या इमारती, धान्य कोठारं वगैरे तिथे असणार. आणि मग बाकीच्या वस्तीभोवती पण तटबंदी, पण बालेकिल्ला जास्त सुरक्षित.
सिंधू संस्कृतीनंतर येतो वैदिक काळ. तो तर आपण जास्त करून ग्रामीण संस्कृतीचा काळ मानतो. मग तिथे किल्ल्यांचे संदर्भ मिळतात का?
हा एक इंटरेस्टिंग भाग आहे. म्हणजे बघा, जरी संस्कृती मुख्यत्वे ग्रामीण असली तरी त्यांच्या साहित्यात किल्ल्यांचा उल्लेख येतो.
अच्छा, कुठे?
ऋग्वेदात. तिथे पूर हा शब्द अनेकदा आलाय. पूर म्हणजे किल्ला किंवा गड. इतकंच नाही तर इंद्राला पुरंदर म्हटलंय. म्हणजे काय, तर पूर जिंकणारा किंवा नष्ट करणारा.
अरे वा, म्हणजे किल्ले होते आणि त्यांचं महत्वही होतं तेव्हा.
हो, नुसता उल्लेख नाहीये. ऐतरीय ब्राह्मणासारख्या ग्रंथात तर एक रूपकात्मक वर्णन आहे.
की यज्ञाचं रक्षण करायला तीन अग्नी म्हणजे जणू तीन किल्लेच आहेत असुरांपासून वाचवायला.
म्हणजे संरक्षणाची संकल्पना किल्ल्यांशी जोडलेली होती.
अगदी. आणि प्रशासकीय दृष्ट्या बघितलं तर ऋग्वेद काळात पूरब नावाचा अधिकारी असायचा, जो किल्ल्याचा प्रमुख किंवा रक्षक होता.
म्हणजे हळूहळू किल्ल्यांना प्रशासकीय महत्त्व पण येत होतं.
किंवा कुलीन लोकांच्या ताब्यात असलेली सुरक्षित ठिकाणं असावीत.
वैदिक काळानंतर आपल्या प्राचीन शास्त्रांमध्ये, म्हणजे धर्मशास्त्र, नीतिशास्त्र वगैरे ग्रंथांमध्ये किल्ल्यांबद्दल जास्त माहिती दिसते. अगदी प्रकार पण सांगितलेत.
हो, बरोबर. या ग्रंथांनी फक्त सामाजिक किंवा धार्मिक नियम नाही सांगितले, तर राज्य कसं चालवावं, संरक्षण कसं करावं याबद्दल पण खूप मार्गदर्शन केलंय. आणि त्यात किल्ल्यांना खूप म्हणजे खूप महत्त्व दिलंय.
6 प्रकारांचा उल्लेख असतो बहुतेकदा.
अगदी. मुख्यत्वे 6 प्रकार मानले जातात. ते किल्ला कुठे आहे त्याच्या भौगोलिक परिस्थितीनुसार ठरतात.
कोणते आहेत ते?
पहिला म्हणजे धनदुर्ग, म्हणजे वाळवंटी प्रदेशात जिथे पाणी कमी आहे तिथे बांधलेला किल्ला. दुसरा महिदुर्ग, हा माती किंवा विटांचा उंच तटबंदी असलेला.
तिसरा पाण्याशी संबंधित असणार.
हो, अपदुर्ग किंवा जलदुर्ग, नावाप्रमाणेच पाण्यानं वेढलेला, नदीत, समुद्रात. चौथा वारुक्षदुर्ग, म्हणजे घनदाट जंगलं किंवा काटेरी झाडं झुडपं यांच्या नैसर्गिक वेढ्यात असलेला.
आणि पाचवा?
पाचवा नृदुर्ग, म्हणजे जिथे भरपूर सैन्य आहे, सेनेच्या बळावरच जो सुरक्षित आहे. चतुरंग सैन्य म्हणतात ना, पायदळ, घोडदळ, रथ, हत्ती, त्या सगळ्यांनी संरक्षित.
आणि सहावा प्रकार जो आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रात जास्त दिसतो.
तो म्हणजे गिरिदुर्ग, डोंगरावरचा किल्ला. याचं वैशिष्ट्य म्हणजे एकतर नैसर्गिक उंचीचा फायदा आणि दुसरं म्हणजे तिथे पाण्याची सोय असणं महत्त्वाचं मानलं जायचं. सह्याद्रीत आपल्याला हीच परंपरा मोठी दिसते.
म्हणजे किल्ला कुठे बांधायचा हे ठरवताना किती विचार केला जायचा नैसर्गिक परिस्थितीचा?
नेमका हाच मुद्दा आहे. आणि या विचाराला अजून शास्त्रीय बैठक मिळाली ती कौटिल्याच्या अर्थशास्त्रात. चाणक्याने तर राज्याच्या 7 महत्त्वाच्या अंगांपैकी दुर्ग म्हणजे किल्ल्याला फार महत्त्वाचं स्थान दिले.
अर्थशास्त्रात काय काय सांगितलंय किल्ल्यांबद्दल?
खूप तपशीलवार आहे. किल्ला कसा निवडावा, कुठे बांधावा, त्याची रचना कशी असावी, आत काय काय असावं, तिथलं व्यवस्थापन कसं असावं, सगळं सांगितलंय. राज्याच्या सीमेवर किल्ले पाहिजेत, मध्यभागी पाहिजेत, तरच राज्य सुरक्षित राहतं.
दुर्ग नियोजन म्हणजे फोर्ट प्लॅनिंग.
हा.
हा तेव्हापासनं महत्वाचा विषय होता तर.
हो ना. किल्ल्यात धान्य कोठारं, शस्त्रास्त्र ठेवायची जागा, पाण्याची सोय, अगदी गुप्त मार्ग कसे असावेत याचं पण मार्गदर्शन आहे अर्थशास्त्रात.
अर्थशास्त्रासोबत इतर स्मृतिग्रंथ पण आहेत ना?
पराशर, बृहस्पती, नारद स्मृती त्यांचा काय संबंध येतो इथे?
हे ग्रंथ जरी मुख्यत्वे सामाजिक धार्मिक नियम सांगत असले तरी ते त्या काळाच्या समाजाचं प्रतिबिंब आहेत. म्हणजे पराशर स्मृती दानधर्म आणि संरक्षणाचं महत्त्व सांगते. बृहस्पती स्मृतीत न्यायव्यवस्था, राज्यव्यवस्था आहे. नारद स्मृती कायद्यांबद्दल बोलते. या सगळ्यांमधून एक सुरक्षित, व्यवस्थित समाज कसा असावा याची कल्पना येते.
आणि सुरक्षितेसाठी किल्ले महत्वाचे.
अगदी. म्हणजे अप्रत्यक्षपणे हे ग्रंथसुद्धा किल्ल्यांच्या गरजेकडेच बोट दाखवतायत.
आता हे झालं सैद्धांतिक भाग. प्रत्यक्ष इतिहासात काय दिसतं? मौर्य काळात, अशोकाच्या काळात काय परिस्थिती होती? कौटिल्याचा प्रभाव दिसतो का?
हो, दिसतो ना. मौर्य काळात पाटलीपुत्र राजधानी होती. ग्रीक प्रवासी मेगास्थनीसने वर्णन केलंय आणि पुरावे पण मिळालेत की पाटलीपुत्र शहराभोवती लाकडी तटबंदी होती आणि मोठा खंदक होता. हे कौटिल्याच्या वर्णनाशी जुळतं.
म्हणजे मोठ्या शहरांना तटबंदी होती.
हो. अशोकाच्या काळात जास्त करून धार्मिक बांधकामं झालीये खरंय. स्तूप, विहार, स्तंभ वगैरे.
त्याने बोधगयेला काहीतरी बांधलं होतं ना?
हो, पहिलं मंदिर बांधलं आणि बुद्धांच्या ज्ञानप्राप्तीच्या जागी वज्रासनासाठी लाल बलुआ दगडाची रचना केली. हे जरी किल्ले नसले तरी त्या काळातलं बांधकाम कौशल्य किती प्रगत होतं हे दिसतं आणि हेच कौशल्य किल्ल्यांसाठीही वापरलं गेलं असणार.
मौर्यांनंतर मग गुप्त आणि वाकाटक.
हो, तिसऱ्या ते पाचव्या शतकात वाकाटक महत्वाचे ठरतात, विशेषतः मध्य भारतात. त्यांनी पण किल्ले बांधले. नागपूरजवळचं नागार्धन म्हणजे तेव्हाचं नंदीवर्धन ही त्यांची राजधानी होती एका शाखेची. तिथे आजही अवशेष आहेत किल्ल्याचे.
आणि मग येतो महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचा काळ, यादव काळ. Amitkumar Ganesh Shingane यांच्या अभ्यासात असं म्हटलंय की याच काळात गिरिदुर्गांना खूप महत्व आलं. खरं एक आहे?
अगदी खरं आहे. साधारण 9व्या शतकापासून ते 14व्या शतकापर्यंत यादव काळात महाराष्ट्रात आणि आसपासच्या प्रदेशात डोंगरांवर किल्ले बांधण्याचं किंवा जुने किल्ले अजून मजबूत करण्याचं प्रमाण खूप वाढलं. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे देवगिरीचा किल्ला.
देवगिरी, आजचा दौलताबाद.
हो.
काय खास आहे या किल्ल्याच्या रचनेत?
अहो, त्याची रचनाच अशी आहे की म्हणजे तो किल्ला एका प्रचंड मोठ्या शंकूच्या आकाराच्या खडकावर आहे. जवळपास 200 मीटर उंच खडक तो.
हो का?
आणि तो खडक चारी बाजूनी तासून इतका उभा आणि गुळगुळीत केलाय, त्याला महाकोट म्हणतात, की वर चढणंच अशक्य आहे जवळपास.
बापरे! म्हणजे नैसर्गिक आणि मानवीय प्रयत्न दोन्ही वापरलेत.
बरोबर. आणि वर जायला एकच रस्ता, तो पण अतिशय अरुंद, वळणावळणाचा, अनेक दरवाजांमधून जाणारा. त्यात परत एक अंधारी नावाचा भाग आहे, पूर्ण काळोखी बोगदा. शत्रू तिथे गेला की गोंधळलाच पाहिजे.
आणि पाणी वगैरे?
पाण्याची उत्तम सोय होती वर. किल्ल्याभोवती मोठा खंदक पण होता, ज्यात पाणी सोडायचे.
या सगळ्यामुळे देवगिरी म्हणजे अक्षरशः अजिंक्य किल्ला मानला जायचा.
म्हणूनच मग मोहम्मद बिन तुगलकाने राजधानी हलवली तिथे आणि नाव दौलताबाद ठेवलं.
हो, त्याची अभेद्यताच त्यामागचं मुख्य कारण होती. राजधानी परत गेली तरी किल्ल्याचं महत्त्व टिकलं.
हे किल्ले बांधताना फक्त लष्करी गरज बघितली जायची की काही स्थापत्यशास्त्राचे नियम वगैरे पण पाळले जायचे?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ही बांधणी केवळ गरजेतून नव्हती होत. त्यामागे आपलं प्राचीन वास्तुशास्त्र, शिल्पशास्त्र होतं. या शास्त्रांमध्ये किल्ल्याची जागा, दिशा, रचना, दरवाजे, पाण्याची जागा, देऊळ कुठे असावं याबद्दल नियम आहेत. कीच अनेक किल्ल्यांच्या दरवाजांवर गणपती, हनुमान दिसतात. बुरुजांची रचना, तटबंदी यात पण विशिष्ट पद्धती होत्या. हिंदू प्रतीकवादाचा प्रभाव असू शकतो. हे फक्त दगड रचना नव्हतं, त्यामागे एक विचार होता.
आपण आता यादव काळापर्यंत आलो, म्हणजे मुस्लिम राजवटी सुरू व्हायच्या आधीचा काळ. चालुक्य, शिलाहार, यादव यांच्या काळात गिरिदुर्गांचं महत्त्व खूप वाढलेलं दिसतंय.
हो, एकदम स्पष्टपणे. आणि Amitkumar Ganesh Shingane यांच्या संशोधनातून पण हेच दिसतं की महाराष्ट्रात आणि दक्षिणेत या काळात जे किल्ले बांधले गेले त्यांची संख्या खूप जास्त आहे. आणि त्यातही गिरिदुर्ग म्हणजे डोंगरावरील किल्ले जास्त आहेत. सह्याद्रीचा वापर करून घेतला राजांनी.
देवगिरी सोडून अजून कोणती उदाहरणं महत्वाची आहेत या काळातले?
खूप आहेत. नाशिक भागातले साल्हेर मुल्हेर, अंकाई टंकाई, अंजनेरी, मार्कंडा, त्रिंबकगड हे यादवकालीन मानले जातात. कोल्हापूरकडे पन्हाळा, विशाळगड, रांगणा, पावणगड हे शिलाहारांच्या काळात महत्वाचे झाले. प्रत्येक किल्ला मोक्याच्या जागी आहे.
म्हणजे आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की गडकिल्ल्यांचा इतिहास म्हणजे फक्त युद्धांचा इतिहास नाहीये. तो आपल्या स्थापत्यकलेचा, इंजिनिअरिंगचा, राजकीय आणि सामाजिक विचारांच्या उत्क्रांतीचा एक मोठा प्रवास आहे.
अगदी. सिंधू संस्कृतीच्या त्या सुरुवातीच्या तटबंदीपासून ते देवगिरीसारख्या अत्यंत जटिल आणि अभेद्य गिरिदुर्गापर्यंतचा हा प्रवास खरंच आपल्याला थक्क करतो. यात वैदिक विचार आहेत, कौटिल्याचे नियम आहेत, वास्तुशास्त्राची तत्त्व आहेत, सगळं काही आहे.
आणि Amitkumar Ganesh Shingane यांच्यासारख्या अभ्यासकांमुळे या किल्ल्यांचं केवळ लष्करीच नाही तर राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक महत्त्व पण आपल्या लक्षात येतं. हे किल्ले आपल्या इतिहासाचे नुसते साक्षीदार नाहीयेत.
ते त्या त्या काळातल्या लोकांची दूरदृष्टी, त्यांची कल्पकता, त्यांचं कौशल्य दाखवतात. प्रत्येक किल्ल्याची रचना, जागा, पाण्याची व्यवस्था यातून खूप काही शिकण्यासारखं आहे. ते खरं तर जिवंत इतिहास आहेत.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय की ही जी प्राचीन दुर्गबांधणीची तत्त्व होती, नैसर्गिक परिस्थितीचा वापर, स्वयंपूर्णता, संरक्षणाचे अनेक स्तर, यातून आजच्या काळात आपण काही घेऊ शकतो का?
म्हणजे आधुनिक शहर नियोजन असेल किंवा संरक्षण धोरणं असतील, काही प्रेरणा मिळू शकते.
हा खूप चांगला मुद्दा आहे. नक्कीच विचार करण्यासारखा आहे. इतिहासातून आपल्या पूर्वजांच्या चांगल्या गोष्टींमधून शिकण्यासारखं नेहमीच असतं. त्यांची संसाधनांचा वापर करण्याची पद्धत, पर्यावरणाशी जुळवून घेणं हे तर आजही महत्वाचं आहे.
इतिहासावर बोलू काही या यूट्यूब चॅनलकडून सर्व श्रोत्यांचे मनपूर्वक आभार.
आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या इतिहासावर बोलू काही या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.